श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 12वा भाग 2. शास्त्रीबुवा व अन्नपूर्णाबाई वाडी सोडून पुढील प्रवासास निघाले व पंचगंगेच्या घाटावर पोहोचले. कोल्हापूर हे अंबामातेचे शक्तिपीठ. पंचगंगेच्या घाटावर बुवानी पंचगंगा मातेचे स्तवन केले. स्नान अन्निक उरकली. कुंभारस्वामी हे कोल्हापुरातील एक अवलिया संत. यांच्या दर्शनाची इच्छा अन्नपूर्णाबाईंना झाली. त्यांच्या मनात कुंभारस्वामींच्या दर्शनाचेच विचार घोळत होते. इतक्यात एक अवलिया आला आणि त्याने अन्नपूर्णाबाईंच्या हातातील गडू काढून घेतला व पंचगंगेत उतरून गडूने पंचगंगेचे पाणी घटाघटा पिऊ लागला व आला तसाच निघूनही गेला. अन्नपूर्णाबाई चकित झाल्या. त्यांना काही कळेच ना हा माणूस कोण होता. त्याच्या या कृतीने त्या भांबावल्या. तो माणूस गेल्या दिशेने नमस्कार करून वासुदेव शास्त्री किंचित हसले व अन्नपूर्णाबाईंना म्हणाले, तुमच्या मनातला हेतू जाणून प्रत्यक्ष कुंभारस्वामीच येऊन तुम्हाला दर्शन देऊन गेले. नंतर दोघांनी कोल्हापूरवासिनी कुलस्वामिनी अंबाबाईचे दर्शन घेतले. शास्त्रीबुवांनी मनोमन देवीला प्रार्थना केली की हे माते, तू माझ्या मनीचा हेतू जाणतेस, तो पूर्ण व्हावा म्हणून मला आशीर्वाद दे. मला आता संसाराची आस्था राहिली नाही. ज्या कारणी मी माणगाव सोडून निघालो आहे ती इच्छा तू पूर्ण कर. अशी प्रार्थना करून उभयतांनी अंबामातेचे दर्शन घेतले. मौनी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे 2 दिवसांनी बुवांनी आपले वास्तव्य हलवले व पुढे भिलवडी, जे नृसिंह सरस्वतींच्या पदस्पर्शाने पावन झाले आहे, नरसिंह सरस्वतींनी जिथे तपसाधना केली येथे दोघे जण आले. अतिशय नयनरम्य असे हे ठिकाण आहे. कृष्णेच्या काठावरती दुतर्फा घनदाट झाडी असे रमणीय स्थान. इथे औदुंबर वृक्षाखाली दत्तपादुकांचे दर्शन घेऊन वासुदेव अन्नपूर्णाबाई पंढरपूरच्या वाटेवर लागले. शास्त्रीबुवा पुढे, त्यांच्या चालण्याचा वेगही जास्त आणि मागे पायाने थोडी अधू असलेल्या अन्नपूर्णाबाई अशी जोडी मार्गक्रमण करीत होती. पतीच्या मागे अर्धांगिनी म्हणून कशाचीही तमा न करता पतीच्या पावलावर पाऊल टाकत अन्नपूर्णाबाईही अनवाणी चालत होत्या. चंद्रभागेच्या तीरावर वसलेले पंढरपूर हे भागवत संप्रदायाचे माहेरघर आहे. ज्ञानदेव, तुकाराम, गोरा कुंभार, चोखामेळा, सावतोबा, नरहरी सोनार अशा कितीतरी संतांच्या भक्तीने येथील वाळूचा कण अन कण ओथंबून वाहिला आहे.
अन्नपूर्णाबाई आणि वासुदेव शास्त्री यांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि मंदिरातून बाहेर पडून महाद्वारावर आले असता कुण्या एका ब्राह्मणाने त्यांना डाळ्याचा प्रसाद दिला. वासुदेव शास्त्रींनी तो नाकारला, परंतु अन्नपूर्णाबाई त्यांना म्हणाल्या, साधं डाळच तर आहे, ते अव्हेरू नका, घ्या आणि कापडात बांधून ठेवा. शास्त्रीबुवांनी तसेच केले आणि ग्रहण न करता जवळ फडक्यात बांधून ठेवले. रात्री स्वप्नामध्ये पांडुरंग येऊन त्यांना म्हणाले, मी आज स्वतः येऊन तुला प्रसाद दिला तो तू का नाही खाल्लास? शास्त्रीबुवा म्हणाले, ते डाळे बाजारी आहे, जे भाजण्यापूर्वी डाळ भिजत घालून करतात. शास्त्राप्रमाणे असे भिजवलेले अन्न खाण्यास अनुमती नाही, म्हणून मी प्रसाद भक्षण केला नाही. हे पांडुरंगा, माझा प्रसादाचा अपमान करण्याचा उद्देश नव्हता. शास्त्रही आपणच निर्माण केले आहे, तेव्हा मी शास्त्राचे पालन केले. या लेकराला क्षमा करा. देव त्यांना म्हणाला, बरे तर मग नको खाऊस. प्रातःसमयी उठून वासुदेव डाळ्याची पुरचुंडी शोधू लागले, परंतु ती त्यांना कुठेच सापडली नाही. साक्षात पांडुरंगाने येऊन स्वहस्ते प्रसाद दिला होता, परंतु अजूनही जरी संन्यास घेतलेला नसला तरी शास्त्रवचनाचे पालन हेच आयुष्याचे ध्येय जाणून पांडुरंगापुढेही ते अभंग अटळ ठाम राहिले. विठ्ठलाचे दर्शन घेऊन वासुदेव अन्नपूर्णाबाई बार्शी मार्गे पुढे जाण्यास निघाले. दत्तूशास्त्री नावाचे गृहस्थ मूळचे माणगावचे, परंतु उदरनिर्वाहासाठी बार्शीत येऊन राहिले होते. वासुदेवांना अचानक आलेले पाहून त्यांना आपल्या मायभूमीचा माणूस भेटल्याचा अत्यानंद झाला. त्यांच्या अत्याग्रहामुळे बुवांनी पण बार्शीमध्ये 3 दिवस मुक्काम केला. निघताना दत्तूशास्त्री सादले यांनी त्यांना 6 रुपये देऊ केले व वाट खर्चाला होतील, जवळ असू द्यावे, आपला सर्व प्रवास पायीच आहे, तरी लागल्यास असावे म्हणून घ्यावे अशी विनंती केली. शास्त्रीबुवा त्यांना म्हणाले, वेद अध्ययन हेच माझे कर्म आहे आणि केवळ भिक्षान्नच ग्रहण करत असल्याने मला या द्रव्याची आवश्यकता नाही, हे द्रव्य मला नको, असे म्हणून त्यांनी द्रव्य घेण्यास नकार दिला. दत्तूशास्त्रींना फार वाईट वाटले. शास्त्रीबुवा बाहेर गेलेले असताना त्यांनी ते पैसे हळूच बुवांच्या देवाच्या करंड्यात ठेवले व मनाचे समाधान केले. काम संपवून बुवा परत आले व ओसरीवर येताच हसून म्हणाले, दत्तूशास्त्री, आमचे देवही आता द्रव्यसंग्रह करू लागले की काय? काळाची ही लीला बघून हसू येत आहे. हे ऐकून दत्तूशास्त्र्यांना आश्चर्य वाटले व ते हात जोडून नतमस्तक होऊन शास्त्रीबुवांना म्हणाले, आपण मला क्षमा करावी, केवळ सद्भावनेने हे द्रव्य मी आपणास देऊ केले. रिद्धी सिद्धी ही ज्यांच्या दासी आहेत अशा पुरुषाला हे द्रव्य तुच्छ आहे. मी द्रव्य दिले हा माझा वेडेपणाच आहे.
बार्शीचा मुक्काम संपवून गोदावरी तीरावरच्या गंगाखेड नामक गावात शास्त्रीबुवा व अन्नपूर्णाबाई आले. काही दिवस इथे मुक्काम करून भगवंताचे नाम घ्यावे हा विचार शास्त्रीबुवांनी केला. एका रात्री वासुदेवांना दृष्टांत देऊन देव त्यांना म्हणाले, आजपासून चौथ्या दिवशी आपणा उभयतांना नेण्यास आम्ही येणार आहोत, तेव्हा तयारी करावी. त्या दिव्य पुरुषाची दृष्टादृष्ट होताच वासुदेव त्यांना म्हणाले, आम्ही संन्यास घेणार आहोत. अवतार कार्य अजून पूर्ण व्हायचे आहे. आमची आत्ता यायची इच्छा नाही. तुम्ही आमच्या मंडळींना घेऊन जाऊ शकता. अन्नपूर्णाबाईंना नेतो असे म्हणून तो दिव्य पुरुष अंतर्धान पावला. विधिलिखित काय याची कल्पना येऊन शास्त्रीबुवा गप्प बसले. पुढे अचानक एक दिवस अन्नपूर्णाबाईंना ज्वर आला. त्यातच महामारीचा उपद्रव सुरू होता. ज्वरामुळे अन्नपूर्णाबाईंची प्रकृती खालावली. अंगात अशक्तपणा आला. उठून बसणे, काही काम करणे त्यांना शक्य होईनासे झाले. अंगावरील वस्त्र धुणे, नेसणेही त्यांना अशक्य होऊ लागले. शरीराची ही अवस्था असतानाही त्या मनाने समाधानी होत्या. चेहरा प्रसन्न होता. आयुष्याचे सार्थक झाले, आता मुक्ती मिळाली तरी हरकत नाही, इतके समाधान चेहऱ्यावरती दिसत होते. या सर्व दिवसात वासुदेवांनी त्यांची अपार सेवा केली. त्यांची वस्त्रे धुणे, स्नान घालणे, अन्न भरवणे ही सर्व कामे ते स्वतः करत असत. कुणासही ते करू देत नसत. कधीकधी भावविवशही होत, तरीही या आपत्तीत त्यांची सर्व सेवा ते करत असत. अन्नपूर्णाबाईंनी आजपर्यंत अनेक कष्ट उपसले होते. सासुरवास सहन केला होता, पण आज त्या कष्टाचे सार्थक झाले असे वाटत होते. प्रत्यक्ष बुवांचे सहचर्य लाभले. स्वामींची अर्धांगिनी होण्याचे भाग्य मिळाले. नुसत्या त्यांच्या हस्तस्पर्शाने, सहवासानेही त्यांच्या देहाला योग्यासमान पात्रता आली होती. आणि अखेर शके 1813 वैशाख वद्य चतुर्दशी शुक्रवार ती घडी येऊन ठेपली. वसंत ऋतू लागलेला होता. प्रचंड वारे वाहत होते. जणू धरतीवरती प्रलय होणार अशी स्थिती आली. अन्नपूर्णाबाईंनी बुवांना जवळ बोलवले. बोलण्याची शक्तीही अंगात नव्हती. डोळ्यांमधून अश्रुधारा लागल्या होत्या. खुणेनीच त्यांनी बुवांना जवळ बसावयास सांगितले. शास्त्रीबुवांचे मनही गलबलले. त्यांनी स्वतः हाताने अन्नपूर्णाबाईंचे अश्रू पुसले. हे नातेच इतके अवघड असते की कोण कोणाची समजूत काढणार. बुवा त्यांच्याजवळ बसले आणि त्यांनी अन्नपूर्णाबाईंच्या डोक्यावर हात ठेवला.
त्या क्षणी सर्व शांत शांत झाले. प्राणज्योत मालवली व परमात्म्याशी एकरूप झाली. पतिव्रतेचे मरण त्यांच्या भागी आले. परिसस्पर्शाने आयुष्याचे सोने झाले. त्यांनी आयुष्यभर कष्ट केले. गृहस्थाश्रम उत्तम रीतीने पार पाडला. बुवांच्या सहवासात त्यांची आध्यात्मिक प्रगती झाली आणि निर्विकल्प समाधीचाही त्यांनी अनुभव घेतला. मातृत्व प्राप्तीही झाली. सधवा मरण आले. याहून थोर भाग्य एका हिंदू स्त्रीसाठी अजून काय आहे? अन्नपूर्णाबाई तृप्त मनाने देह ठेवून मुक्त झाल्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.